परंतु आता आपण प्रश्न विचारला की विधिमंडळाच्या अधिवेशनामधून तुम्ही काय मिळवलं, कशा पद्धतीनं जाताय.
सोड बाहेर तर लूज सोड.
गेल्या अनेक वर्षाच्या अनुभवानंतर आज विधिमंडळातून बाहेर जाताना मनाला असंख्य वेदना होत आहेत. ज्या न्यायाकरता, ज्या नियमाकरता, ज्या प्रथेकरता, परंपरेकरता आम्ही सातत्यानं संघर्ष करत आलो, सभागृहातलं काम हे नियमानं चालावं याच्याकरता म्हणून आम्ही संघर्ष करत आलो.
थोडे बूम खाली घे रे, बूम खाली घे.
या सभागृहामध्ये आणि या विधिमंडळाच्या आवारामध्ये एकंदरीत रेल्वे स्टेशनचं स्वरूप
हात कोणाचा आहे? ठेव खाली, खांद्यावर ठेव, खांद्यावर ठेव, खांद्यावर हात
जे आलेलं असतं त्यातून काहीतरी एखादा दुर्दैवी प्रसंग, काहीतरी एखादा वाईट प्रसंग घडेल हे सातत्यानं सभागृहामध्ये मी मांडत आलो.
ठेव, खांद्यावर हात ठेव राजेश, खांद्यावर हात.
परंतु आता आपण बघितलं असेल, या अधिवेशनामध्ये कुठलाही तांत्रिक मुद्दा मी उपस्थित केला नाही. इतकी प्रचंड गर्दी, हा आता ज्या ठिकाणी माझा बाईट घेत आहे त्या पायऱ्या म्हणजे सेल्फी पॉईंट झालाय, पण तोही मुद्दा आपण उपस्थित केला नाही. आणि शेवटी त्याचं पर्यावसन जे व्हायचं त्याच्यामध्ये झालं, मारामारीमध्येच झालं. आणि म्हणून हे सगळं आहे हे अतिशय आपल्या Maharashtra च्या परंपरेला, इभ्रतीला आणि Maharashtra च्या एकंदरीत वैभवाला साजेसच चालावं आणि ते टिकावं याकरता आम्ही संघर्ष केला.
माईक खाली घ्या.
परंतु आज इतके वर्षानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी मला सभागृहामध्ये माफी मागून जावं लागतंय, याचं मला दुःख आहे. आणि ते माफी मागून माझं वैयक्तिक झालं, परंतु या संपूर्ण अधिवेशनमध्ये आम्ही ना शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काय टाकू शकलो, ना कामगारांच्या पदरामध्ये काय टाकू शकलो, ना विद्यार्थ्यांच्या पदरामध्ये काय टाकू शकलो, ना लाडक्या बहिणींच्या पदरामध्ये आम्ही काय टाकू शकलो, ना आशा वर्कर यांच्या पदरामध्ये काय आम्ही टाकू शकलो, ना अंगणवाडी सेविकांच्या आणि मदतनीसच्या पदरामध्ये काय टाकू शकलो.
विधानसभा
NRHMचे लोक की ज्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलं होतं आणि आता त्यांच्याकडे दुर्लक्ष होतंय, त्यांच्या पदरामध्ये आम्ही काय टाकू शकलो. पोलीस भरतीमध्ये मराठा समाजाच्या मुलांच्यावर सरकारच्या बदललेल्या परिपत्रकामुळं जो अन्याय होतोय त्यांच्या पदरामध्ये आम्ही काही टाकू शकलो नाही. त्याचबरोबर गिरणी कामगारांच्या पदरामध्ये आम्ही काही टाकू शकलो नाही. कारण हे अधिवेशन लोकांना न्याय देण्याकरता म्हणून आम्ही प्रयत्न केला, पण दुर्दैवानं त्याच्यामध्ये आम्हाला यश मिळू शकलं नाही. याच्या वेदना मनामध्ये घेऊन मी जातोय.
तुम्हाला न्याय मिळाला का?
विरोधी पक्षनेता
सर, पुढच्या अधिवेशनाला
कारण का
अजूनही नेमलेला नाहीये,
तरी विरोधी
विधानसभा विरोधी
मात्र अनेक सहकारी
पक्षनेता
पक्षनेतेपद मिळालं नाहीये.
तुमचे राजभवनावर असे.
असेल असं वाटतं तुम्हाला पुढच्या अधिवेशनात, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात?
असं आहे की विरोधी पक्षनेता होईल ना होईल याच्यावर आता फार मला भाष्य करण्याची आवश्यकता वाटत नाही.
लोकशाहीचं महत्त्व, लोकशाहीची बूज राखायची असेल तर विरोधी पक्षनेता होईल, नसेल तर नाही होणार.
पण एक सल टोचते मनाला कुठेतरी, लोकशाहीमध्ये असं पण होतंय.
आता मी सांगितलं ना की आमचा संघर्ष काय असतो, आमचा संघर्ष लोकांना न्याय मिळावा. आमचा संघर्ष काय असतो, न्याय आणि प्रथा आणि परंपरेने नियमानं कामकाज चालावं. पण जे चालतंय ते आम्ही नियमानंच चालतंय असं जर म्हणायला होला हो म्हणायचं असेल तर ते गेल्या कित्येक वर्षाच्या अनेक कामकाजं मी बघितली, अनेक अधिवेशनं मी बघितली, त्यामुळं मन ते काय मानायला तयार नाही की हे जे चाललंय ते बरोबर चाललं असेल असं जर कोण म्हणत असेल तर मला असं वाटतं माझ्या अनुभवानुसार काय बरोबर चाललेलं नाही. त्यामुळं आपण आता इथून निघालेलं बरं.
काल सभागृहात जे हातवारे केले त्याबद्दल आज पुन्हा
धन्यवाद.
आज
एकदा सत्ताधाऱ्यांकडून तुमच्यावर आणि आदित्य ठाकरेंवर कारवाई करावी म्हणून आज पुन्हा एकदा मागणी करण्यात आली.
मी सांगितलं ना की माझ्यावर सभागृहामध्ये आमच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी करण्यात आली, परंतु अध्यक्षांचा जो मूड होता, अध्यक्षांची एकंदरीत भूमिका होती, तो हा विषय फार वाढवायचा नाही, ज्याचं त्यांनी समजून घ्यावं.
आशिष शेलारांनी पण मागणी केली.
थोडक्यात सांगायचं म्हणजे अशीच अध्यक्षांची भूमिका होती. परंतु माझे मित्र आशिष शेलार यांनी सांगितलं की भास्करराव तुम्हीच याच्यावर पडदा टाका. मी प्रत्येकाचं शांतपणे ऐकत होतो, पण मी मात्र एक मिनिट नाही बोललो. तेव्हा खालून डिस्टर्ब करायला सुरुवात झाली. मला चार गोष्टी आधीच्या सांगायच्या होत्या. हे कालची भानगडी झाली, आम्ही पूर्वीच भाकीत व्यक्त केलं होतं आणि म्हणून मी तिथे सभागृहामधलं काही नाही, परंतु बाहेर जे मी काही मीडियासमोर बोललो ते बोलायला नको होतं, कारण मी नियमाची मागणी करतो, मी कायद्याची आणि परंपरा याची बूज राखली जावी अशी मी मागणी करतो. आणि मी मात्र अध्यक्षांबद्दल जे बाहेर वक्तव्य केलं ते माझ्याच मनाला पटलं नाही आणि म्हणून अध्यक्षांनी तशा प्रकारची काही जोरजबरदस्ती केली नाही, किंबहुना अध्यक्षांनी थोडीशी या विषयामध्ये संयमाचीच भूमिका घेतली. अशीच जे शेलार माझे मित्र आहेत त्यांनी अतिशय त्या ठिकाणी समंजसपणे भूमिका मांडली आणि मग त्या सगळ्याचा आदर इवन अजितदादा समोर बसले होते, अजितदादा किंवा चंद्रशेखर बावनकुळे साहेब बसले होते, त्यांच्या चेहऱ्यावर मला भाव दिसत होते की भास्कररावांच्यावर कुठलीही कारवाई होऊ नये असे चेहऱ्यावरचे भाव दिसत होते. कोण आलं दादा? आणि म्हणून मी त्या ठिकाणी माफी मागितली आणि हा विषय संपवला.
जाधव साहेब, एक महत्वाचा विषय, एक महत्वाचा विषय आहे.
पुढच्या अधिवेशनामध्ये सत्ताधारी म्हणून येणार आहात तुम्ही की विरोधक म्हणून येणार?
नाही बुवा, पुढच्या अधिवेशनाला मी येणारच आहे.
नाही, पण सत्ताधारी म्हणून येणार.
ते आता सत्ताधारी येणार की विरोधक येणार हे नियतीच्या हातामध्ये आहे, माझ्या हातामध्ये काय आहे?
काल जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांची गाडी
माझ्या हातामध्ये काहीच नाहीये.
राजभवनावरती सर्व तुमचे गेलेले आहेत.
अडवल्यानंतर आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांनी काल पोलिसांची गाडी अडवल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या <laughs> अहो कुठला विषय?
चांगलं बोलले म्हणतात ते, चांगलं बोलले.
आताच येतो, आता सांगा. आणि म्हणून चोर सोडून संन्यासाला धरायची अशा प्रकारची जर पद्धत असेल, काय समजलं, तर त्याला जर जितेंद्र आव्हाड तरी कसं सुटणार, त्यांच्यावर पण कारवाई होणार.
पण आव्हाड त्यांच्या कार्यकर्त्यांना अटक केली, ताब्यात घेतलं होतं म्हणून आंदोलन करत होते. त्यांच्या कार्यकर्त्यांनाच मारलं जात.
मी सांगितलं ना की चोर सोडून संन्यासाला पकडणं ही कारवाई आहे. संपलं का?
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे.
धन्यवाद.
तुम्हाला बोलवतायत.
तुमच्या पाठीशी उभे आहेत, एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी उभे आहेत. अरे अरे अरे, धक्का कुठे मारताय?
तुम्हाला द्यायचंय ना, मी नको ना, मला वाटलं तुम्ही मला बोलवलं, मी आलो. हा जावा. अरे मला जाऊ दे, थांबा जरा यायला.
प्रकार घडलेला आहे, मारामारी झालेली आहे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये, आपली प्रतिक्रिया काय सर?
काल झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. काल झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि विधानसभेच्या सभागृहाच्या या प्रिमायसेसमध्ये आतापर्यंत अशी घटना घडली नव्हती. हे सार्वभौम सभागृह आहे, याचं पावित्र्य सगळ्यांनी राखलं पाहिजे. आणि झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि अक्षम्य आहे आणि त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलंय, अध्यक्ष महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि नक्कीच यावर कडक कारवाई करावी अशा प्रकारची सगळ्यांचीच भावना आहे. कारण शेवटी विधान भवन हा परिसर जो आहे इथं कायदे आपण करतो, त्याचबरोबर हे कायदे मंडळ आहे, या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम या विधान भवनातून होतं, विधिमंडळातून होतं आणि म्हणून हे पवित्र वास्तू आहे आणि म्हणून याचं पावित्र्य राखण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे.
ए मला नका देऊ ना, चिमटो काय करतो? चिमटी काय देतात रे?
आणि म्हणून सगळ्यांनाच या ठिकाणी माझी विनंती आहे की या विधिमंडळ सभागृह असेल किंबहुना हा परिसर असेल, याचं पावित्र्य सगळ्यांनी राखावं आणि या कालच्या झालेल्या घटनेबाबत अध्यक्ष महोदय कडक कारवाई करतील. मुख्यमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतले, सरकारने गांभीर्याने घेतले.
भाई पण मकोक्याचे आरोपी आतमध्ये येतात, त्यात आरोपी
काय करताय सर?
काढतात.